बघा, अजय जवळची रक्कम विजय जवळच्या रकमेच्या तिपटीपेक्षा आठशे रुपयांनी जास्त आहे. विजय जवळचे तीनशे रुपये घेऊन अजयला दिले तर अजय जवळची रक्कम ही विजय जवळच्या रकमेच्या सातपट होते सर. तर विजय जवळची मूळ रक्कम किती? अजय विजय विजय अजय, न घाबरता लक्ष द्या. इथं अजय मांडा, इथं विजय मांडा. लेकरांना आरबळवण्यासाठी एखाद्या वेळेस अशा पद्धतीची शब्दरचना असते. बघा, अजय जवळची रक्कम विजय जवळच्या रकमेच्या तिपटीपेक्षा आठशे रुपयांनी जास्त. समीकरण स्वरूप मांडायचं कसं? उदाहरणार्थ विजय जवळची रक्कम यक्स, अजय जवळची रक्कम विजय जवळच्या रकमेच्या तिपटीपेक्षा आठशे रुपयांनी जास्त. मांडणी तुमच्या लक्षात आली. एक्सची तिप्पट तीन एक्स, आठशे रुपयांनी जास्त म्हणून अधिक आठशे. ओके, ही आहे लेकरांनो मूळ रक्कम किंवा मूळ रकमेचे समीकरण. पुढं झालेला बदल असा, विजय जवळचे तीनशे घेऊन अजयला दिले, द्या. विजय जवळचे तीनशे घ्यायचे म्हणजे या एक्स मधून तीनशे वजा करायचे. आता हे विजय जवळचे घेतलेले तीनशे अजयला द्यायचे म्हणजे या तीनशे आठशे मध्ये मिळवा. तीन एक्स अधिक आठशे मध्ये तीनशे मिळवले अकराशे. विजय जवळचे तीनशे घ्यायचे म्हणजे विजय जवळील रक्कम एक्स, एक्स मधून तीनशे मायनस करा आणि ते अजयला द्यायचे म्हणून आठशे मध्ये तीनशे मिळवा. असं केल्यानं काय होते? आता पावलं उत्तराकडे. इथं अजय, इथं विजय. अजय जवळील समीकरण स्वरूप रक्कम तीन एक्स अधिक अकराशे लक्ष द्या. आणि विजय जवळील रक्कम एक्स वजा तीनशे. असं केल्यानं काय होते तर विजय जवळच्या असं केल्यानं काय होते, अजय जवळची रक्कम ही विजय जवळच्या रकमेच्या सातपट होते. सातपट म्हणजे एकास सात अशा पद्धतीची मांडणी. असं केल्यानं या अजयची रक्कम विजयच्या सातपट होते. त्यांच्या रकमेचं गुणोत्तर अनुक्रमे अजय विजय सातास एक. करायचं काय सर, त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार या एकचा याच्यासोबत, सातचा या पदासोबत. एक कंसामध्ये तीन एक्स अधिक अकराशे बराबर सात कंसामध्ये एक्स वजा तीनशे. हा गुणाकार याच्यामध्ये काही बदल होणार नाही. सात एक्स वजा सात तिरी एकवीसशे. आता लेकरांनो अकराशेकडे एकवीसशे येताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात, सात एक्स कड जाताना तीन एक्स वजा स्वरूपात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ही बेरीज करा. बत्तीसशे सर, ही वजाबाकी चार एक्स. आता बत्तीसशे भागीला चार का करायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. हा भाग जातो आठशे न, म्हणजे आठशे ही एक्सची किंमत मिळाली. प्रश्न, विजय जवळची मूळ रक्कम कोणती? विजय जवळच्या मूळ रकमेचं समीकरण एक्स. विजय जवळची मूळ रक्कम, विजय जवळची मूळ रक्कम बराबर एक्स म्हणजेच आठशे रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.